आणि त्यांनी आपल्या विश्वास वार चौधरी एकनाथ शिंदे यांची नेमणूक मला सुरुदर ही आहे ठाणे लोकसभा मतदार संघाच्या बाप्तीमध्ये अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे परंतु ठाणे जिल्हा हा माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा आहे एक एक तळागाळातील व्यक्ती सर्व पदाधिकारी उच्च पदाधिकारी वरिष्ठ पदाधिकारी सर्व भौगोलिक भाग त्यांना माहिती आहे आणि त्यांच्या नजरेकरचा हा भाग आहे आणि शिंदेसाहेबांचा जिल्हा म्हणून हा ओळखला जातो आणि त्यांना सगळी माहिती आहे त्यांच्या मनामध्ये जे आहे ते चांगलंच असेल योग्य असेल प्रत्येक कार्यकर्ता काय करतो कसं करतो किती काम करतो याची त्यांना सर्व जाणीव आहे आणि त्यामुळे योग्य वेळी योग्य तो निर्णय निश्चितपणे घेतील याचा मला विश्वास रोज एक नवीन चर्चे सा नाव चर्चेमध्ये आहे असंही सांगितलं जाते की ज्यांचं नावच चर्चेत नाही अशा लोकांचंही नाव शिंदेसाहेब घोषित करू शकतात ते शिंदे साहेबांचा सर्व अभ्यास असल्यामुळे आणि प्रत्येकाला व्यक्तीशा ओळखत असल्यामुळे ते कोणताही निर्णय घेतील अचानक त्यांच्या मनामध्ये जे असेल ते निश्चितपणे जे जाहीर करते नावांमधून जे आपले दहा शिवदूत आहेत त्यांना जर आपण शंभर तर निश्चितपणे कामाचं डिव्हाइड तू ते त्याला ते माहिती होणं आवश्यक आहे ती पंचवीस ते तीस घरं कोणती शंभर मतदार कोणते तरच ते त्यांच्याशी संपर्क साधू शकणार आहे तर त्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने आपली पुढची वाटचाल असली पाहिजे तरच काम आहे माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि खासदार डॉक्टर आणि त्याचप्रमाणे नगरसेवकांच्या माध्यमातून जी जी कामं झालेली आहेत आणि विशेषतः अलीच हजार लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणून गटप्रमुख शिवतूंच्या माध्यमातून जी शकेल आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी त्या वाटचाल सुरू करणं आलो